प्रकाराच्या माहितीसाठी नाही तर अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये जयंत पाटील यांना बोलण्याची संधी लवकर द्यावी त्यांना बाहेर जायचं त्यासाठी मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली होती पण चर्चे दरम्यान हाही विषय निघाला आणि मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शांततेने ऐकून घेतला आणि त्वरित आपल्या पक्षाच्या का काही सदस्यांना की हे झालं ते योग्य झालेलं नाही माला बोला तो पर मैं कुछ नहीं चाहता हूं। मुझे कुछ बयान देना नहीं अगर मकोका के आरोपी अंदर बैठने वाले और मुझे मारने की प्लानिंग फंसने के बाद अगर मेरे कार्यकर्ताओं को मारने वाले इससे बड़ी गंदी हरकत क्या हो सकती है का क्या आरोपिया अगर अंदर आ सकते हैं, मारने की प्लानिंग कर सकते पिछले तीन महीनों से देख रहा था यही यही लोग मुझे गुरु गुरु के देख रहे हैं। चलता है लेकिन ये ये तो सब सीमाएं पार करके ये सब हो रहा है लेकिन सर सवाल ये है कि जहाँ कानून बनता है, उस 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 बनता है तो उसी कानून के मद्देनजर जिसने किया उससे पूछे मत मैं वहाँ नहीं आपको शायद मालूम नहीं मेरा भाषण समाप्त होने के बाद मैं बाहर चला गया और मैं बाहर जाने के बाद जैसे ही उनके ध्यान में आया कि जितेंद्र आवर्त तो नहीं तभी उन लोगों ने जाकर

आता जे झालं त्याच्यावर आता काल काय झालं परवा काय झालं तुम्हाला सगळं माहिती बस त्याला प्रयत्न सभागृहातलं माझं भाषण ऐकून मी बाहेर पडलो आणि कोणाला कळण्याच्या गाडीकडे गेलो गाडीत बसून मी माझ्या सवयीप्रमाणे एक टन मारून टोक शांत करण्यासाठी भाषण माझं सव्वा तास चाललं होत मी बाहेर पुढे गेलो आणि मला फोन आला की नितीनला भाश मार आणि मी परत परत आल्यानंतरची मी कहाणी ऐकली आणि काही व्हिडिओ मध्ये बघितलं सरळ सरळ नीतींवर हल्ला करणार आणि त्यांचं प्लॅनिंग मला मारण्याच होत कोण होत माणसं कोण आहे हे काय कार्यकर्ते होते हे सगळे खुनातले दरोड्यातले मकोकाचे आरोपी आहेत मकोपाचे आरोपी विधिमंडळात येतात हल्ले करतात की संसदीय लोकशाहीचं मंदिर आहे आतमध्ये खूप वेळा खूप मोठे मोठे वाद होतात पण बाहेर हात मिळूनच माणसं घरी जातात या सभागृहाची परंपरा आहे गोपीनाथ मेंढे विरुद्ध पद्मसिंह पाटील असे अनेक लढाई आम्ही बघितल्या लहानपणापासून कधी नाही बघितलं कधीच नाही हे जे काय आज झालं मानसिक धक्का बसलाय विधिमंडळात मुख्यमंत्री विश्वजित कदम तुम्हाला भेट सुद्धा भेटले तो ऋषिकेश टक्कले जो अनामारीमध्ये होता तो विश्वजित कदम यांच्या मतदारसंघातला विश्वजित कदम देखील म्हटले की तो मकोक्यातला आरोपी आहे म्हणून असं की माझं तेच म्हणणं की कुठल्या पद्धतीची लोक आतमध्ये घेऊन यायचे आता आम्ही काय बोलायचं मकोकाचा आरोपी आतमध्ये येतो असा रागाने बघतो आणि आम्ही मानाखाला घालून चालायचं काय चालू आहे का मुख्यमंत्री कामगिरी घेते ह्याची मला खात्री आहे बावनकुळे साहेबांनी मला सांगितलं जितेंद्र मी करतो काय गोपीचंद पडाळकर दिलगिरी व्यक्त तिथे मी कालपासून हात जोडून सांगतोय की मला त्या माणसाबद्दल विचारू नका मला बोलायचंच आणि त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने माझ्याशी वर्तन केलं की आज गेले दोन तीन दिवस सातत्याने त्या पद्धतीने माझ्याकडे डोळे असे वटारून मला त्या पद्धत बोलायचं मला मला माझं काम आहे मला जा का जाऊन काम करायचं सव्वा तासाचं भाषण केल्यानंतर महाराष्ट्रातल्या विविध प्रश्न मांडल्यानंतर मी सभागृहात बाहेर पडलो फाटकर निघून गेलो मी जर माझ्या नेहमीच्या मस्तीमध्ये चालत असतो नितीन देशमुखच्या जागी मी असतो सभागृहाच्या पटलावर पण आणलंय काय पद्धती अजूनही तुम्हाला मेसेज देतो आईवर न शिव्या बहिणींवर न शिव्या डुक्कर कुत्रा काल थोडासा शीन दाखवलाय आता पूर्ण पिक्चर दाखव गोळ्या खायला तयार राहा तुझे कोण मारणाला घाबरत बाबा कोण मरणाला घाबरत बोललोय का एक तुम्ही कालच्या कालच्या व्हिडिओ मध्ये बघाल कुठे दिसतच नाहीये जीविका चालू होती तेव्हा संतोष देशमुख यांचा भाऊ गणेश देशमुख आणि मी एका गंभीर विषयाची चर्चा कर पुढे निघून गेलो आणि हे कोणीतरी मला मागण्या शिव्या देत होत कोण असेल मला माहिती असल्या गोष्टींकडे मी लक्षच देत नाही माझा स्वभाव आहे महाराष्ट्र संस्कृती आहे आता सो म्हणजे जर गुंडगीतला राजश्रय मिळणार असेल राजमान्यता मिळा मिळणार असेल तर साधू संतांचा लोकशाही परंपरेचा सन्मान करणारा महाराष्ट्र हरवला कुठे विधिमंडळात मकोकाचे आरोपी येत आहेत चुरडे खोत येत आहेत अजून मला अजून मला काही माझ्या जीवितची काळजी घेणारा ही माझी आई वरती बसलेली आहे मला माझ्या जीविताची कधीच काळजी वाटत नाही मी विचारधारेवर काम करणारा लढणारा माणूस आहे मी असल्या अशा हो गोष्टींना मी फार महत्व देत नाही मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं मी खा मार खाल्ला असता तर मला बरं वाटलं असतं पण माझ्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी मार खावा लागला त्याचं मला प्रचंड वाईटमंत्री हो